ह्या आधी एक चित्रपट आला होता, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. जो चित्रपट सुरुवातीला जाऊन लोकांनी चित्रपटगृहामध्ये पाहिला नाही, पण नंतर त्याचे जेव्हा शोज कमी झाले तेव्हा लोकांना तो पाहायचा होता आणि पाहायला मिळाला नाही थिएटरमध्ये. तसंच आत्ता ranpati shivray ह्या चित्रपटाबाबतीत घडतंय. म्हणजे सुरुवातीला लोक गेली नाही आणि आत्ता जेव्हा लोकांना पाहायचं आहे तेव्हा आत्ता बुकमाय शोला जाऊन पाहिलं तर ranpati shivray swari agra या चित्रपटाचे शोज अवघे मुंबईमध्ये आठ शोज आहेत, पुण्यामध्ये अठरा ते वीस शोज आहेत. आता तुम्ही पाहणार कुठे? आणि त्या चित्रपटाला रिस्पेक्ट किती मिळाली हे खरं तर खूप वाईट वाटतं. असो, आपलं काम, आपण तर चित्रपट पाहिला, आपलं काम collection सांगण्याचं ते आपण सांगूयात. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर ranpati shivray swari agra हा चित्रपट, त्याचं collection जे झालंय आठ दिवसानंतर, आठ दिवस झालेले त्या चित्रपटाला लागून, तर त्याचं collection पाहूयात. तर आठ दिवसानंतर जे आठ दिवस झाले त्या आठ दिवसामध्ये एकाही दिवसामध्ये त्या चित्रपटाला तीस लाख ह्याच्यापेक्षा जास्त कमाई करता आली आली नाही. म्हणजे चित्रपटाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी चित्रपटाने फक्त सत्तावीस लाख एवढी कमाई केली. नंतर जो ड्रॉप झाला चित्रपट तो अगदी आठव्या दिवसापर्यंत सात आठ लाखाची कमाई केली चित्रपट. एकाही आठ मधल्या कोणत्याही दिवशी तीस लाखापेक्षा जास्त कमाई नाही झाली. म्हणजे लोकांनी अक्षरशः प्रेक्षकांनी पाठ फिरवली या चित्रपटाकडे. असो, पण आठ दिवसांनंतर ह्या चित्रपटाचं जे नेट collection जे झालंय तर ते आहे शहाण्णव लाख एवढं आणि जे ग्रॉस collection झालंय तर ते आहे एक कोटी दहा लाख एवढं. आता बजेट पाहिला ह्या चित्रपटाचा तर पाच कोटीचा किंवा पाच कोटीपेक्षा जास्तचा बजेट आहे आणि चित्रपटाने आठ दिवसानंतर किती कमवले? एक कोटी अकरा लाख. म्हणजे हा किती मोठा डिसरिस्पेक्ट आहे आणि किती मोठा लॉस आहे प्रोड्युसरसाठी आपण समजू शकतो. आता महाराजांचा चित्रपट वन टाइम वॉच आहे, शिवाय चांगला आहे, तरीही लोक तरीही प्रेक्षक जात नाहीयेत आणि त्याला अनेक कारणं असू शकतील, मी तेवढा मोठा नाहीये, पण हे जे प्रेक्षकांचा पाठ फिरवणं आहे ते मला कुठेतरी नाही आवडत आहे. आणि ह्या आधी मी व्हिडिओ बनवला की थिएटर अक्षरशः खाली होतं. तर माझं म्हणणं एवढंच आहे की महाराजांचे चित्रपट आले तेव्हा तरी तुम्ही ॲटलिस्ट चित्रपट बघायला जा. बाकी आता मराठी चित्रपट बघायचे अथवा नाही ती तुमची मर्जी आहे, पण बघायला पाहिजे. आता इथून पुढे हा चित्रपट कमीत कमी तीन कोटी जरी कमवले, जास्तीत जास्त तीन कोटी जरी कमवले तरी हा चित्रपट बजेट कव्हर नाही करू शकत. सो ते दुर्दैवच म्हणू शकतो आपण आणि महाराजांचे चित्रपट चालत नाही हेच दुर्दैव म्हणू शकतो महाराष्ट्रामध्ये ते. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.